Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत एकाने उचलले टोकाचे पाऊल,,राहत्या घरात गळफास घेऊन संपवली जीवनयात्रा, कारण अजून अस्पष्ट. मिरज शहरातील मंगल टॉकीज परिसरात राहणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणाने गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मयत तरुणाचे नाव सोहेब सज्जाद हवालदार हे असून तो आपल्या कुटुंबासोबत मंगल टॉकीजजवळ वास्तव्यास होता. मिळालेल्या माहितीनुसार सोहेबने राहत्या घरी गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. घरातील सदस्यांना ही बाब लक्षात येताच तात्काळ त्याला उपचारासाठी मिरज येथे रुग्णालयात हलवण्यात आलं. हैदर पठाण यांच्या मदतीने रात्री त्याला रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच मिरज पोलीस ठाण्याचे अंमलदार सहाय्यक पोलीस फौजदार कदम घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी प्राथमिक चौकशी सुरू केली आहे. पोलिसांकडून आत्महत्येचे नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. सध्या तरी आत्महत्येमागचे कारण स्पष्ट झालेलं नाही.